नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपला आपल्या या लक्ष करिअर अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, आज जबरदस्त सेशन असणार आहे. सर्वांना एक अभिमानाची तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री आज मिळालेला आहे. सर्वांना आवाज आणि व्हिडिओ एकदा क्लिअर आहे का मला सांगा. एकदा व्हॉइस अँड व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. व्हॉइस अँड व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला सांगा लवकर. चला, सर्वांना व्हॉइस आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा येस म्हणून कमेंट करा. ओके, तर आपला आजचा विषय आहे अतिशय जबरदस्त, अतिशय महत्वाचा, की ही जी येणारी भरती आहे, आता जी आहे ती भरती आपली निघून गेली, पण मात्र ह्यानंतरची जी भरती आहे आपल्याला ती कशी मिळवायची, त्या ठिकाणी आपलं एक जी जागा आहे ती कशी त्या ठिकाणी फिक्स करायची, यासाठी आजचा तुम्हाला सेशन असणार आहे. आणि लक्षात ठेवा, आता जबरदस्त असा आपण फ्री लाईव्ह क्लास सुद्धा आपण सुरू केलेला आहोत. 2 ते 3 दिवस मी कोल्हापूरमध्ये असल्यामुळे मला लाईव्ह क्लास घेता आलेला नाहीये, परंतु इथून पुढे रोज 9 वाजता आपला हा लाईव्ह सेशन असणार आहे. ठीक आहे, आता सर्वजण तुम्ही मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या 4 विषयाचा अभ्यास तरी करत असालच, आणि त्या सर्वांचा आपण फ्री क्लास या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपण फ्री घेतोय आणि त्यामध्ये काहीही घेणार असं नाही. जे जे महत्वाचं आहे, जितकं काही इम्पॉर्टंट आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. जसं की भूमिती आला, बीजगणित आलं, मॅथ्स मधील जे जे महत्वाचे गणित आहे ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी मी घेणार आहे. आणखीन विशेष सांगायचं झालं तर तुम्हाला ग्राउंडचा टास्क पण आपण रोज देतोय, तो कसा करायचा हे पण मी तुम्हाला लाईव्ह मध्ये सांगणार आहे, याबद्दल पण तुम्ही निश्चिंत राहा. फक्त एक लक्षात ठेवा, ज्या मुलांना अकॅडमी जॉईन करतात नाही, ऑनलाईन क्लास जॉईन करत नाही, त्या सर्वांनी मात्र प्रामाणिकपणे एकदा का आपला व्हिडिओ काय करायचा, लाईक करून आणि शेअर करायचा आहे. तुमच्यासाठी मी नेहमी 9 वाजता हजर असेल. आता मागे सुद्धा आपण फ्री क्लास चालू ठेवला होता, बरेच दिवस आपण क्लास घेतला मागच्या वर्षी, तो आता पुन्हा आपण चालू केलाय. आणि लक्षात ठेवा, आता 2025 ची जी police bharti होणार आहे तोपर्यंत आपला क्लास हा चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये अविरत असा हा क्लास चालेल, एकही दिवस खंड पडणार नाही, याची आमच्याकडून तुम्ही हमी घ्या. आणि सर्वांचा आजचा लेक्चर जो आहे तो आपला आपण सुरू करूया. आजचा महत्वाचा मुद्दा आहे की 2025 ची जी भरती आहे ती कशी असणार आहे, लक्षात ठेवा. पहिल्यांदा जर आपण 2025च्या भरतीमध्ये जर आपण जागा बघायला गेले तर या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला मध्ये सुद्धा आपल्याला दिसत होती की आपल्या खात्यामध्ये 30,000, किती 30,000 पदे काय आहेत, रिक्त आहेत.
30,000 पदे मित्रांनो रिक्त आहेत आणि त्या 30,000 पदे रिक्त आहेत तर ते तुम्ही कधी भरणार असा सवाल हायकोर्टाने केलेला आहे. ठीक आहे, आणि त्या संदर्भात म्हणजे एवढं तरी निश्चित आहे की आपली जी भरती आहे ती किमान किमान 12,000 प्लस असणार आहे. ठीक आहे, 12,000 प्लस असणार आहे. आणि त्यामध्ये आणखीन विशेष सांगायचं झालं तर 25,000 मुलींची भरती सुद्धा आपली यामध्ये होणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये 25,000 पदे मुलींची भरती होणार आहे, प्लस मुलांचे मुलींचे मिळून परत वेगळे 30,000. याचा अर्थ विचार करा तुम्ही मित्रांनो की कोणत्या लेवलने आपली ह्या वर्षीची भरती होणार आहे. माझं म्हणणं तुम्हाला एकच आहे की भावांनो काही करा पण या वर्षी 2025 मध्ये आपल्याला सिलेक्ट व्हायचं आहे. लक्षात ठेवा, जानेवारी येते ती स्वप्न दाखवते, जानेवारी येते ती तुम्हाला स्वप्न दाखवते, पण ज्यावेळेस डिसेंबर येतो तेव्हा तो तुमची लायकी दाखवतो. हा एक मस्त हे एक तुम्ही लक्षात ठेवा. स्वप्न बघत तुम्ही जानेवारीला आलाय, आता डिसेंबर तुमची लायकी दाखवलाय, पुन्हा तुम्हाला तेच स्वप्न बघायचं आहे, पण या वर्षी त्या डिसेंबरला तुमची लायकी दाखवून द्यायची की मी कोण आहे आणि मी काय करून दाखवलाय हे बघ, आणि त्याच्यावरून तू ठरव की मी काय होणार आहे. पण एवढं लक्षात ठेव, त्या जानेवारी पासून ते येणाऱ्या पुढच्या डिसेंबर पर्यंत जे पण काही काळ असेल तो संघर्षाचा असणार आहे आणि त्या संघर्षाच्या काळात आपल्याला काही करून वर यायचं आहे आणि आल्यानंतर ना एक जगाला दाखवायचं आहे की बाबा मी कोण आहे आणि मी काय करून दाखवलंय आणि त्यासाठी मी किती मेहनत घ्यायला तयार आहे हे सर्व तू दाखवून दाखव. आता नाही तर कधी नाही, हे एक सवाल तू मनामध्ये लक्षात ठेव. लक्षात ठेवा, डिसेंबर 2025 सध्या सुरू आहे, जानेवारी आहे, फेब्रुवारी आहे, तुमची जी भरती आहे ती कमीत कमी मार्च किंवा एप्रिल मध्ये तुमची भरती होऊ शकते. लक्षात ठेवा, भरतीला काही कधी नाही, कधीही भरती निघू शकते. त्यांच्या मनामध्ये आलं तर पुढच्या महिन्यात सुद्धा भरती निघू शकते, हे पण एक लक्षात ठेवा. माझं फक्त म्हणणं एकच आहे की भरती कधीही निघेल, पण येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला काहीही करून त्या भरतीमध्ये भरती व्हायचंय, व्हायचंय आणि व्हायचं. मग त्यासाठी माझा पाय तुटला तरी चालेल, माझे हाडं झिजले तरी चालेल, माझं काहीही असेल ते सगळं उजाड झाले तरी चालेल, परंतु ह्या वर्षी कोणत्याही परिस्थितीमध्ये मला भरती व्हायचंय म्हणजे व्हायचंय, हे एक गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, फक्त मला एक कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्या वर्षी भरती व्हायचं आहे की नाही. फक्त एकदा यस म्हणून कमेंट करा, आपण पुढचं लेक्चर लगेचच चालू करूया. फक्त मला तुमच्याकडून हमी पाहिजे की मी जे काही सांगेल ते तुम्ही प्रामाणिकपणे करणार, आम्ही जे काही सांगेल ते सर्व तुम्ही प्रामाणिकपणे फॉलो करणार. तुम्ही मला फक्त एकच करा की तुम्हाला भरती व्हायचं असेल तर एकदा येस म्हणून कमेंट करा, नक्कीच तुम्हाला मी माझ्याकडून जे पण काही असेल ते सर्व तुम्हाला मी देईल.
जबरदस्त रिस्पॉन्स आहे सगळ्यांचं. अपकमिंग maharashtra police हे स्वप्न आहे, ध्येय आहे, हे तुम्हाला गाजवायचं आहे. ठीक आहे. आता ह्या वर्षी डिसेंबरने आपली लायकी दाखवली आहे, परंतु येणाऱ्या डिसेंबरला त्या डिसेंबरची लायकी दाखवून द्यायची आहे की तू संपला पण मी जिता झालोय, मी जिवंत झालोय. हे एक गोष्ट लक्षात ठेवा. तर 2025 मध्ये कोणत्या गोष्टीवरती जास्त फोकस करायचा आहे बघा, हे करा आणि हे करू नका. दोन गोष्टी लक्षात ठेवा, हे करा आणि हे करू नका. हे करा आणि हे करू नका. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की बाबा यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉपर सातत्य ठेवायचं आहे. काय ठेवायचं आहे? सातत्य ठेवायचं आहे. माझं हेच झालं, माझ्या मित्राचंच लग्न होतं, माझ्या ह्याचंच लग्न होतं, त्याचंच लग्न होतं, मला हेच झालं, माझ्या घरी पाय दुखताय, मी झोपतोय, मला उठणं होत नाही, ह्या वेळेस करतो, अमुक वेळेस करतो, मला काही असेल, तुमचं काही असेल, त्यामध्ये सगळं तुम्ही बाजूला ठेवा, पण त्यामध्ये एक म्हणजे सातत्य ठेवा. ठीक आहे. दोन नंबर म्हणजे त्या सातत्यामध्ये सुद्धा काय करायचं आहे, प्रॉपर टाइम टेबल बनवायचं आहे. टाइम टेबल बनवा. ठीक आहे, प्रॉपर टाइम. मी 2 ते 3 गोष्ट सांगणार आहे, जास्त काही तुमचं लांबणीवर घेऊन जाणार नाही. 2 ते 3 गोष्ट सांगणार आहे. सातत्य ठेवा, प्रॉपर टाइम टेबल फॉलो करा. तुम्ही स्वतः बनवा, तुम्ही स्वतः टाइम टेबल बनवा. मला ह्या टायमाला हे करायचं आहे, माझं ग्राउंड असेल 5 वाजता, मी 5 वाजताच जाणार, 7 वाजता मला घरी जायचंय, मी घरीच जाणार, आंघोळ करणार, 9 वाजता नाश्ता करणार, 10ला अभ्यास करणार, हे काही असेल ते सर्व तुमचं त्या त्या वेळी तुम्ही केलं पाहिजे. ठीक आहे. 3 नंबर मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मागच्या, ठीक आहे, तुमच्या ज्या ज्या चुका झाल्या, तुम्ही ज्या ज्या चुका केल्या त्या चुका तुम्हाला काय करायच्या आहेत, सुधारायच्या आहेत. जर तुम्ही मागच्या वेळेस एखादी चूक केली असेल आणि त्या चुकीमुळे जर तुमची मागची भरती मिस झाली असेल, मागच्या भरतीमध्ये तुम्ही एका दुसऱ्या मार्गाने बाहेर पडला असेल, तर ती चूक तुम्हाला काय करायची आहे, सुधारायची आहे. आणि लक्षात ठेवा, जो चूक सुधारतो त्याच्यापेक्षा मोठं कोणीच नाही. तो स्वतःला हरवायचंय, स्वतःलाच कॉम्पिटिशन करायचंय. लक्षात ठेवा. आणखीन तुम्हाला काय करू नका, मी महत्वाचे मुद्दे आणखी सांगणार आहे, पण काय करू नका लक्षात ठेवा. स्वतःची तुलना लक्षात ठेवा, सर्वात मोठा पॉइंट आहे की स्वतःची तुलना तुम्ही कोणा दुसऱ्या सोबत करू नका. स्वतःची तुलना तुम्ही दुसऱ्या कोणत्या सोबत करू नका. तुम्हीच ग्रेट आहात, दुसऱ्या कोणासोबतही करायची नाही.
स्वतः बेस्ट आहे, स्वतः भारी आहे असा एक मनामध्ये विचार करा आणि दुसऱ्यासोबत तुलना. ह्या चुकीमुळे मित्रांनो खूप मुलं काय केलेत, बाहेर पडलेत. कशामुळे सांगतो तुम्हाला, एक मुलगा आहे आणि दुसरा एक मुलगा आहे, ठीक आहे, दोन मुलं आहेत. एक स्टोरी सांगतो तुम्हाला जे रिअल आहे. दोन मुलं आहेत, या मुलाची क्वालिटी काय आहे आणि ह्या मुलाची क्वालिटी आहे ते दोघांना माहिती नाही आहे, ठीक आहे. फक्त एवढंच आहे की हा मुलगा काय केला, 1 ते 2 भरती दिलेला आहे, याला जास्त एक्सपिरियन्स आहे. आणि हा मुलगा काय करतो, हा मुलगा त्या दुसऱ्या मुलासोबत जो नवखा आहे त्या मुलासमोर काय करतो, 1600 मीटर, 100 मीटर गोळा आउट ऑफ रेंज मध्ये टाकतो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात भारी म्हणजे त्याचा पेपर देखील चांगला असतो, त्याचा पेपर देखील चांगला असतो. मग हा नवखा मुलगा ह्याच्या समोर गेल्यानंतर हा नवखा मुलगा काय म्हणणार, अरे ह्याचं तर एवढं भारी आहे, ह्याचं तर एवढं चांगलं आहे, मग माझं कसं होईल, माझं काय होईल. मित्रांनो तसं नाही आहे. हा नवखा मुलगा म्हणजे एक दुसरा कोणीतरी समजा त्या नवख्या मुलाच्या जागी समजा तुम्ही असाल तर तुम्ही काय विचार केला पाहिजे, याने यासाठी किती दिवस घेतले, 2 वर्ष घेतले, मी याच्यासारखं व्हायला फक्त 4 महिने मेहनत करेल. किती, 4 महिने मेहनत करेल, प्रामाणिकपणे मेहनत करेल आणि ह्याला उडवून टाकेल, याला संपवून टाकेल. असा एक विचार जर हा नवखा मुलगा केला तर हा नवखा मुलगा काय करणार, 100% गॅरंटी सांगतो. आणि एक खरी गोष्ट आहे, नवखा मुलगा नवीन जुन्या मुलांना भारी पडलेला आहे, जुन्या मुलांना भारी पडलेला आहे. मग तुम्ही 100 पळवा किंवा 1600 पळवा, गोळा टाका, त्याला मराठी द्या, मॅथ्स द्या, सगळं द्या. मित्रांनो फक्त 4 ते 6 महिने तुमच्या जवळ आहेत आणि त्यामध्ये तुम्ही काहीही करू शकता, हा माझा विश्वास आहे. फक्त एवढंच पाहिजे, तुमच्यामध्ये सातत्य पाहिजे. सातत्याशिवाय, डिसिप्लिन शिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. नवीन असाल ना तुम्ही, नवीन असाल तर दुसऱ्यासोबत तुलना अजिबात करू नका. दुसऱ्यासोबत तुम्ही तुलना करत असाल तर तुम्ही खाली खड्ड्यात जाता, एवढं लक्षात ठेवा. फक्त एवढं लक्षात ठेवा, दुसरा काय करतोय त्याच्याकडे लक्ष द्या, ठीक आहे, त्याच्याकडून शिका. परंतु एवढं लक्षात ठेवा, स्वतःला अंडर एस्टिमेट करू नका, स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका, स्वतःला मी भारी आहे इतकं तुम्ही समजून घ्या. अरे समजलं का सर्वांना? सर्वांना समजलं का? तुम्ही स्वतः भारी आहात. एक कॉम्पिटिशन आहे, ती जागा तुझी आहे आणि ती जागी तूच असणार, एवढं लक्षात ठेव. जर हा क्वालिटीवाला असला असता, हा जर भारी असला असता तर 100% हा मुलगा त्याच दिवशी त्या पहिल्या भरतीत भरती झाला असता. त्यामुळे लक्षात ठेव, तू तुलना कोणाशी करायची नाही, ठीक आहे. आणि ह्या वेळेस मित्रांनो फोकस ठेवायचा आहे, फोकस हलवू द्यायचा नाही, फोकस हलवू द्यायचा नाही, मोबाईल वरती टाइमपास करायचा नाही, हे बारक्या मुलांना पण सांगतो आपण, ठीक आहे. आणि तुम्हालाही समजतं काय ह्याच्यामध्ये मी सांगितलं नाही पाहिजे, हे तुझं तुला समज पाहिजे, मला काय मिळवायचं आहे आणि मी काय करतोय, ठीक आहे, मला काय मिळवायचं आणि मी काय करतोय हे एक गोष्ट लक्षात ठेवा. रोज सकाळी उठल्यानंतर ना, रोज सकाळी एक चांगली सवय ठेवा, चांगली सवय ठेवा की बाबा रोज सकाळी उठल्यानंतर स्वतःची एक डायरी बनवा. काय करायचंय, स्वतःची एक डायरी बनवा आणि त्या डायरीमध्ये तुम्ही लिहा की आज आपल्याला काय काय करायचंय, आज मला हे करायचंय, आज मला ते करायचंय. हे तुम्ही रोज डायरीमध्ये लिहा आणि रोज रात्री झोपताना ती डायरी निखळून पहा की मी जे ठरवलंय ते आज झालंय की नाही, मी जे ठरवलंय ते आज झालंय की नाही. तुम्हाला त्यातून 100% प्रेरणा मिळेल. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही या डायरीमध्ये लिहिता, या डायरीमध्ये मी आज पण लिहितोय, माझ्या डायरीमध्ये, माझ्याकडे डायरी आहे, मी त्या डायरीमध्ये आज सुद्धा लिहितोय की मला आज उठून आज दिवसभरात मला काय करायचंय. मुलं मला विचारतात, सर तुम्ही एवढं सगळं मॅनेज कसं काय करता, एवढं सगळं असून सुद्धा तुम्ही एवढं शिकवताय, हे करताय, तुमच्याकडे एवढी एनर्जी कुठून येते? लक्षात ठेवा, मी ठरवलेलं असतं ते सकाळी उठल्यानंतर ना ते रात्री झोपेपर्यंत काय करायचंय आणि मी ते केल्याशिवाय काहीही करत नाही, मी झोपतही नाही. एवढं लक्षात ठेवा. ही डायरी माझ्याकडे आहे आणि ही डायरी माझ्यासोबत कायम असते. तुम्ही लक्षात ठेवा, मला फक्त मी एवढं बघतो की बाबा मला काय करायचंय. आणि एवढं लक्षात ठेवा, माझ्या कॅपॅसिटी पेक्षा पण मी जास्त त्या डायरीमध्ये लिहिलेलं असतं, कारण मला माहिती आहे संध्याकाळी जर ती गोष्ट नाही झाली तर मला ते स्वस्थ झोपू देणार नाही. आणि जर तुम्हाला जर तुम्ही स्वतः स्वतः झोपू शकत नसाल तर लक्षात ठेवा तुम्ही प्रामाणिक आहात. जर तुम्ही या डायरी मधलं काही केलं नाही आणि तरी सुद्धा तुम्हाला शांत जर झोप लागत असेल तर तुमच्यासारखा बेशरम कोणी नाहीये. लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याची काळजी नाहीये, तुम्ही तेवढं सिरियस नाही. जर तुम्हाला त्यामध्ये वाटत असेल की मी जे लिहिलंय ते झालं नाही, तर तुम्हाला टेन्शन येत असेल, तुम्हाला वाईट वाटत असेल, तुम्हाला राग येत असेल स्वतःचा, तर तुम्ही खरंच प्रामाणिक आहात हे एक त्यावरून सिद्ध होतं. ठीक आहे, तर आपण मॅथ्सचं जे टॉपिक आहे लक्षात ठेवा, मॅथ्स जे आहे आपण फ्री क्लासमध्ये जे मॅथ्स घेणार आहोत ते सगळ्यात सुंदर अशा टॉपिकने, सुंदर अशा विषयाने करणार आहोत. मॅथ्सचा आपला भूमिती पासून आपण सुरू करणार आहोत. ठीक आहे, आतापर्यंत परीक्षेमध्ये जे जे महत्वाचे भूमिती पडलेत त्याच्यावरती टॉपिक नुसार घेणार आहे. पण मला तुमची एक मदत पाहिजे, ती म्हणजे तुम्हाला दोन ऑप्शन देतो. एक म्हणजे टॉपिक नुसार, लक्षात ठेवा, एक म्हणजे टॉपिक नुसार किंवा दोन नंबर म्हणजे प्रश्नपत्रिकेनुसार. कोणत्या रीतीने तुम्हाला मी फ्री क्लासमध्ये घेऊ, टॉपिक नुसार घेऊ की प्रश्नपत्रिकानुसार घेऊ? टॉपिक नुसार हवा आहे की प्रश्नपत्रिकानुसार हवा आहे, मला ते एकदा कमेंट करून सांगा.
जबरदस्त जबरदस्त. टॉपिक नुसार ओके चालेल. टॉपिक नुसार का? मलाही अपेक्षा होती की टॉपिक नुसारच व्हायला पाहिजे, कारण जर आपण एखादी गोष्ट बेसिक पासून टॉपिक नुसार घेतली तर त्याच्यामध्ये कसाही वाकडा तिकडा प्रश्न आला तर आपल्याला तो सोडवता येईल. आणि भूमितीचे असे किती टॉपिक आहेत रे? त्रिकोण, आयत, ठीक आहे, बिंदू पासून आपण सुरू करूया, बेसिक पासून घेऊया. फक्त बाबांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या ठिकाणी तुम्ही रोज हजेरी लावणार का नाही मला सांगा. तुम्ही जर रोज हजेरी लावत असाल तरच मग मी काय असेल ते रेग्युलर करेल. जर तुमचा आकडा उद्या 1000 प्लस जर नाही गेला तर मी क्लास घेणार नाही, लक्षात ठेवा. 1000 तरी मुलं पाहिजेत, ठीक आहे. आता एवढे मुलं आहेत त्यामधले 1000 मुलं तरी पाहिजेत आणि ते तुम्ही शेअर केलं पाहिजे. तुम्ही जितकं जास्त मित्रांना सांगचाल तितकंही मला प्रोत्साहन मिळेल. असं नाहीये की बाबा मी 100 मुलांना पण शिकवतो, पण लक्षात ठेवा 1000 मुलं असेल तर आम्हालाही जास्त वाटतं की बाबा आहेत आमच्याकडे एक छान असा प्लॅटफॉर्म आहे, मुलांना मिळतोय शिकायला, ठीक आहे. तर यावेळची जी भरती आहे ती आपल्याला काही करून गाजवायची आहे आणि त्यामध्ये काय करू नका आणि काय करावे हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगितलंय. मी जास्त मुद्दे पण त्यामध्ये टाकलेले नाही आहेत, तुम्हाला बाकी सर्व कळतं. तुम्हीही आता मोठे आहात, त्यामध्ये मी तुम्हाला जास्त गाईड करणं पण चुकीचं आहे, बाकी सगळ्या तुम्हाला गोष्टी माहिती आहेत. तर टायमिंग आपला किती आहे? 9. आपला टायमिंग किती आहे? 9 PM, ठीक आहे, 9 PM. सुरुवातीला तुमचा मराठीचा लेक्चर होईल, ठीक आहे, मराठीचा लेक्चर होईल, त्यानंतर न भूमितीचा क्लास होईल, त्यानंतर न भूमितीचा क्लास होईल, ठीक आहे, दोन्हीही चालू राहील. आणि थोड्या दिवसानंतर ना जीके पण आपला सुरू होईल, ठीक आहे, थोड्या दिवसानंतर ना जीके सुद्धा आपला सुरू होईल. भरती केव्हाही निघेल, पण मी आजपासून तयारी घेतली आणि ती तयारी करायची आहे, ठीक आहे. मला विश्वास आहे की 100% भरती ही आपली रेग्युलर होणार आहे, ठीक आहे. आता कोणतंही कारण देऊ नका, सर मला क्लास जॉईन करता येत नाही, मला अभ्यास समजत नाही, क्लास लावता येत नाही, ऑनलाईन लावता येत नाही, ऑफलाईन लावता येत नाही, काय करता येत नाही. सगळं तुम्हाला या ठिकाणी मी फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल केलंय. आता फक्त तुम्ही एक काळजी घ्या की बाबा तुम्हाला आपला जो क्लास आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, शेअर जितकं तुम्ही शेअर करचाल तितकं तुम्हाला फायदा आहे, ठीक आहे. जितकं तुम्ही जास्त शेअर करचाल तितका तुम्हालाच फायदा आहे. जितकं जास्त तुम्ही शेअर करचाल, जितके जास्त मुलं येतील तितकं आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि तितकं चांगलं कंटेंट तुम्हाला आम्ही देतो, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि रोज शिकवणार मित्रांनो, रोज शिकवणार. एखाद्या वेळेस जर काही अडचण आली तर एखादा दिवस माझा क्लास बुडेल, पण कोणता तरी कोणता क्लास रोजच्या रोज आपला असणार म्हणजे असणार, ठीक आहे. सर्वांना समजलं?
तर उद्यापासून 9 वाजता लाईव्ह येणार की नाही? अरे उद्यापासून 9 वाजता लाईव्ह येणार की नाही? मला एवढा एकदा येस नो मध्ये कमेंट करा. येणार असाल तर येस आणि येणार नसाल तर नो म्हणून कमेंट करा. ठीक आहे, 100% तुम्ही यायलाच पाहिजे आणि उद्यापासून आपला टॉपिक हा सुरू होईल. ठीक आहे, या वर्षी ज्या चुका झाल्या, पहिल्यांदा मी तुम्हाला एक टास्क देतो, तुम्ही तो टास्क पूर्ण करायचा आहे. तुम्ही एक कोणती तरी अशी कमेंट करायची आहे. काय मी काय म्हणतो, ह्या व्हिडिओच्या खाली कोणती तरी एक अशी कमेंट करायची आहे, ती चूक या वर्षी तुम्ही केलेली आहे आणि ती तुमची चूक मोठी चूक आहे जी तुम्ही ह्या वर्षी केली. मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आज या ठिकाणचा हा लेक्चर या ठिकाणी मी थांबवतोय. उद्या मात्र नक्की 9 वाजता भूमिती सोबत मी भेटतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.